तर मग तिथून अजून हे होतं की नाही, आपल्याला वेगळं पण दिसायचं, आपल्याला वेगळ्या प्रकारची पण कामं करायची आणि त्या कामाबद्दल पण बोलल्या गेलं पाहिजे. हा योगायोग आहे की मी खूप आधी जी एक सिरियल केली जी अजूनही लोक बघतात, अजूनही कुठे भेटले तर अरे ॲना असं म्हणून म्हणतात.
अ, भूताचं कॅरेक्टर तू करतेस, पण तुझे असा काही पर्सनल अनुभव आहे का रिअल लाईफमध्ये भूत भूताटकी किंवा अंधश्रद्धा तू मानतेस का काय?
कारण लहानपणापासून एक आपल्याला लहानपणी जेवण नाही केलं तर तू तुला मग तिकडं कोंडून ठेवीन असं असं एक धमक्या छोट्या छोट्या दिलेल्या असतात, त्याच्यामुळे ते आपल्या डोक्यात राहतं आणि मग त्याची भीती निर्माण व्हायला लागते तिथून. गोड भूत म्हणजे हां, पण तुम्हाला भीती वाटणार आहे जरा.
हॅलो, हाय, नमस्कार. Tikali ही मालिका लवकरच सुरू होणार आहे आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत जुडली आहे तिकळीतली कलाकार Pooja. Hi Pooja, welcome to Telly.
Hi Nanda. Hi Nanda, thank you. <laughs>
Okay, तर फर्स्ट ऑफ ऑल मला तुझ्या कॅरेक्टरबद्दल, भूमिकेबद्दल काय सांगशील आणि मालिकेबद्दल काय सांगशील? कारण नाव खूप वेगळं आहे, प्रोमोसुद्धा खूप आवडतो आहे प्रेक्षकांना, तर याबद्दल काय?
हा नाव वेगळं आहे. नावाचा अर्थ तुम्हाला सांगते मी. Tikali या शब्दाचा अर्थ असा आहे की तीन भावांनंतर झालेली मुलगी, जी अशी अंधश्रद्धा होती कोकणामध्ये की ती अप ती मुलगी अपशकुनी मानली जायची. घरात आजूबाजूला काही वाईट घडलं तर तिच्यामुळे घडलं. तर कोकणात असं नाही, पण आपल्या आजूबाजूला प्रत्येक भागात, मराठवाडा का असे ना, विदर्भ, हे सगळीकडे अशा अंधश्रद्धा असतात. तर मला छान वाटते की मी अशा एका प्रोजेक्टशी असोसिएट आहे की जी फुल नाही फुलाची पाकळी, थोडासा प्रयत्न आमचा आहे या माध्यमातून की अशी अंधश्रद्धा बाळगू नका, ही अंधश्रद्धा आहे फक्त, असे समज बाळगू नका अजिबात तुम्ही. तर हा एक प्रयत्न छोटासा आहे या सिरियलच्या माध्यमातून. जसं नाव वेगळं आहे तसं सिरियल पण वेगळी आहे असा आमचा प्रयत्न आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल असं मला वाटतंय. हॉरर असल्यामुळे व्ही एफ एक्सचा वापर आहे, त्याच्यामुळे दिसायला ते छान दिसणार आहे. आणि मी स्वतः यात भूत भूताचं कॅरेक्टर करते. हे असं तुम्हाला खूप मी बघू शकणार नाही वगैरे असं अजिबात हॉरर नाही आहे. त्याच्यामुळे हे भूत असं चांगलं भूत आहे. मी Tikali असते तर ती ही Tikali दुसऱ्या तिकळीला मदत करते पूर्ण वेळ, की माझ्यावर माझ्या कॅरेक्टरवर जे अन अत्याचार अन्याय झाले ते त्या तिकळीवर होऊ नयेत असा या कॅरेक्टरचं म्हणणं आहे पूर्ण वेळ सिरियलमध्ये.
बरं, याआधी तू अ, जे कॅरेक्टर प्ले केलेत आणि आता जे करणार आहे त्यात काय डिफरन्स आहे आणि काय वेगळेपण आहे जो तुला वाटलं की नाही हा मला हा प्रोजेक्ट करायचा?
हे बघ, ॲक्टर म्हणून ना सतत असं वाटतं की वेगवेगळे कॅरेक्टर आपल्याला करता यावे, तशा ऑपॉर्च्युनिटीज मिळाव्यात, त्यातच मजा आहे ना मग, नाहीतर मजा कशी येणार तेच तेच. ॲना हे कॅरेक्टर इतकं famous झालं की मला ते अरे ही गोड, मला एकातच बघितलं गेलं बरेच दिवस की अरे ही गोड चुलबुली मुलगी अशी. तर मग तिथून अजून हे होतं की नाही आपल्याला वेगळं पण दिसायचं, आपल्याला वेगळ्या प्रकारची पण कामं करायची आणि त्या कामाबद्दल पण बोलल्या गेलं पाहिजे. बोलल्या गेलं पाहिजे म्हणण्यापेक्षा मलाही ते करताना मजा आली पाहिजे. सो प्रयत्न हाच आहे की ॲक्टर म्हणून तसं मला करता यावं आणि तसं मला करता आलेलं आहे जी काही मी कामं केली आहेत. आणि तिकळीत पण मला ते मजा येते असं काहीतरी वेगळं पात्र साकारताना.
बरं, एक जुलैपासून Tikali सुरू होते आणि दुसरीकडे तुझी सिरियल पुन्हा एकदा झी युवावर येते एक जुलैपासूनच, तर काय?
हा योगायोग आहे की मी खूप आधी जी एक सिरियल केली, जी अजूनही लोक बघतात, अजूनही कुठे भेटले तरी अरे ॲना असं म्हणून म्हणतात, ते ऐकून त्याच्याबद्दल बोलतात लोक, ते छान वाटतं. आणि योगायोग बघा, एक एक जुलैपासून Tikali सुरू होतीये, टिकळीचा टेलिकास्ट, आणि एक जुलैपासून झीवर दिलदोस्ती दुनियादारी पण येते. ज्यांनी बघितलेली त्यांनी बिंजवॉच करायला सुरुवात करा आता. जसं तिकडे करतात तसं आता रोज एपिसोड बघा चॅनलवर. <laughs>
बरं, हे शूट आहे तिकळीचं जे कोल्हापूरमध्ये होतं आहे, आउट ऑफ टाऊन आहे म्हणजे सध्या, आणि कसा अनुभव आहे मग तुझा तिकडे?
मी पहिल्यांदा असं काहीतरी बाहेर शूटिंग करते सिरियलचं, त्याच्यामुळे मला खूप मजा येते, कारण कोल्हापूर शहर मला खूप आवडतं. तिथलं एकतर जेवण, तांबडा पांढरा रस्सा कोणाला नको आहे अगं. त्याच्यामुळे सुट्टी असेल की आम्ही कोल्हापूर एक्स एक्सप्लोअर करायला निघतो. कोल्हापूरच्या आजूबाजूला खूप जागा आहेत अशा एक्सप्लोअर करण्यासारख्या, खूप ठिकाणं आहेत असे, तर मजा आहे तशी. आमचा सेट खूप सुंदर आहे, वातावरण खूप चांगलं आहे तिथलं. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींचा सपोर्ट एक आम्हाला मिळतो की जरा आम्ही तिथे राहून छान पीसफुली काम करू शकतो आणि त्याचा काय म्हणतो एक प्रोडक्ट तुमच्यासमोर आता दिसेल. <laughs>
बरं, भूताचं कॅरेक्टर तू करतेस, पण तुझे असा काही पर्सनल अनुभव आहे का रिअल लाईफमध्ये भूत भूताटकी किंवा अंधश्रद्धा तू मानतेस का काय?
नाही, मी एकतर माझा या सगळ्यावर विश्वास नाही आहे. मी तुला जसं म्हणाले की अन ही छो फुल ना फुलाची पाकळी असं एक छोटासा प्रयत्न आहे या एक सांगण्याचा की ही अंधश्रद्धा आहे, फक्त बाळगायचा काही हे नाही आहे. त्याच्यामुळे मला असे अनुभव येण्याचा काही प्रश्नच नाही, कारण माझा विश्वासच नाही या सगळ्यावर. पण भीती हा जो फॅक्टर असतो तो सगळ्यांमध्ये असतो. आता तुला तुला कशाची भीती वाटते? कशाची तरी उंचीची वाटू शकते, तर ती कशाची असू शकते ना भीती. प्राण्याची असू शकते, उंचीची असू शकते, अंधाराची. मला अंधाराची वाटते. सो तो फॅक्टर असतोच, कारण लहानपणापासून एक आपल्याला लहानपणी जेवण नाही गेलं तर तू तुला मग तिकडं कोंडून ठेवीन असं असं एक धमक्या छोट्या छोट्या दिलेल्या असतात, त्याच्यामुळे ते आपल्या डोक्यात राहतं आणि मग त्याची भीती निर्माण व्हायला लागते तिथून. सो ते नकळत डोक्यात असतं. त्याच्यामुळे असे अनुभव ॲज सच असं काही आलं नाही विश्वास नसल्यामुळे. हां, हे ह्याच छोट्या मोठ्या भीती.
बरं, तू एकटे आता सध्या कोल्हापुरात राहतेस आणि मग तुझा दिवसभर शूट करतो आपण, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात चालू असतात, मग कुठे ना कुठे रूमवर गेल्यावर असा काही अनुभव किंवा तुला माहिती आहे तुझा विश्वास नाही आहे यावर, पण ते बॅक ऑफ the mind असं काहीतरी चालू असतं ना, असं काही होतं का तुझ्याशी?
एक तर शूटिंग करताना लोक माझा सीन कट झाले की हसतात, त्याच्यामुळे घरी काहीतरी सिरियस झोन घेऊन जाते, असं काही होत नाही मला असं वाटतं.
गोड भूत असं आहे मी ऐकलं.
अगं नाही, गोड भूत म्हणजे हां, पण तुम्हाला भीती वाटणार आहे जरा तरी, असं नाही होणार की अरे हिला बघतोय भीती वाटत नाही, असं नाही होणार ते. तर हा म्हणजे असं काही अनुभव किंवा असं काही ते घेऊन घरी जातोय असं होत नाही सहसा.
उलट आमच्या सेटवर आम्हाला असं घरी आम्ही गेलो तर आम्ही सगळे नवीन एकमेकांसोबत पहिल्यांदा काम करतोय सगळे, तर वेग आम्ही जातो बाहेर कोल्हापूर कोल्हापूर फिरायला सुट्टी असेल तर आपापली कामं असतात सगळ्यांची, सगळे व्यायाम करतात, बऱ्यापैकी लो बऱ्यापैकी लोक व्यायाम करतात सिरियलमधले. मग मिळून काहीतरी वाचनच केलं, मग काहीतरी बाहेरच गेलो, असं आम्ही सगळे छान असं तिथे करत असतो. असं एक ट्युनिंग, असं एक मैत्री तिथे क्रिएट होती असं मला वाटतं. त्याच्यामुळे असे असे अनुभव नाही येणार आम्हाला. <laughs>
बरं, मी हल्लीच तुझी एक पोस्ट बघितली होती, सखी बरोबर होती तुझा पोस्ट, तर तिने हा प्रोमो पाहिला आहे का? तिची काही रिॲक्शन होती, काय म्हणाली?
हो, अर्थात पाहिलं सखीने हा प्रोमो, तिलाही जरा तिला वेगळं वाटलं. आता काय मित्रमैत्रिणींची कामं, काहीतरी वेगळं करतोय, काहीतरी वेगळं दिसतंय म्हणल्यावर छान वाटतंच आणि सांगतातच, त्याच्यामुळे आवडलं तिला पण. <laughs>
बरं बरं, खूप शुभेच्छा नवीन सिरियलसाठी आणि प्रेक्षकांना काय सांगशील तिकलीबद्दल?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन, आमची सिरियल येते नवीन, तुम्ही नक्की बघा, ही तुम्हाला ती नक्कीच आवडणार आहे. सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता फक्त सन मराठीवर. वेगळा जसा विषय, नाव तुम्हाला वेगळं वाटतंय तशी सिरियल पण वेगळी आहे, नक्की बघा.
Thank you so much. Thank you.